नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सारिका, Leelamadhav medical guidance centre, Nashik. तर आज आपण बघूया Y M T dental college, Kharghar, Mumbai third राऊंडचा cut off. त्या कॉलेजची स्थापना दोन हजारमध्ये झाली. त्या कॉलेजचा कोड आहे एकवीस पंधरा आणि शंभर सीटचं इंटेक आहे आणि त्या कॉलेजची पर इयरची फी चार लाख आहे. तर बघूया आपण डेंटल मेडिकल कॉलेज थर्ड राऊंडचा कट ऑफ. ओपनसाठी होता तीनशे पन्नास, ओ बी सीसाठी होता तीनशे शेहेचाळीस, बी जेसाठी होता तीनशे सत्तावीस, एन टी बीसाठी होता तीनशे अठ्ठावन्न, एस एन टी सीसाठी होता तीनशे, एन टी एन टी डीसाठी होता तीनशे तेहतीस, एस सीसाठी होता दोनशे सत्त्याण्णव आणि एस टीसाठी होता दोनशे पंच्याऐंशी. हा होता डेंटल मेडिकल कॉलेज थर्ड राऊंडचा कट ऑफ. जर तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि जर तुम्हाला आमच्या फ्री अपडेट ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे, ती ग्रुपची लिंक तुम्ही जॉईन करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.